हे पण एक खरी गोष्ट आहे. काही लाडक्या बहिणींचे जे पैसे घेत आहेत ते बंद होणार आहेत, अपात्र ठरणार आहेत, थोडक्यात तर अपात्र ठरणार आहेत. आता धुळे जिल्ह्यातल्या एका महिलेचे पैसे जवळजवळ साडेसात हजार रुपये जे तिने घेतले होते खोटं सर्व दाखवून ते परत घेण्यात आले आणि एकदम योग्य निर्णय आहे तो. सरकारला इतक्या आश्चर्यकारक बा गो गोष्टी आढळल्या, तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित होऊन जाणार. तर अशा कशा या लाडक्या बहिणी आपल्या, आपण त्यांना लाडक्या बहिणी म्हणतो पण कशा, कोणी नोकरी करत होतं तरी लाभ घेत होतं, कोणाच्या घरी गाडी बंगला होता, कार होत्या तरी ते लाभ घेत होत्या, कोणाचे काय नाव होतं तर कोणाचे काय नाव म्हणजे आधार कार्ड कोणाच्या नावाच्या फॉर्मवर कोणाचे नाव, वेगवेगळी नावं त्या पण लाभ घेत होत्या. आणि एक तुम्हाला एक सांगली किंवा साताऱ्याकडचा एक महाभाग होता, त्याने काय डोकं लढवलं, आयडिया लढवली, त्यांनी तीस फॉर्म भरले, तीस फॉर्म, आणि आपल्या पत्नीचे वेगवेगळ्या ड्रेसमधले फोटो, वेगवेगळं मेकअप, हेअरस्टाईल वगैरे करून असे तीस फॉर्म त्याने भरले आणि त्याच्यापैकी बावीस फॉर्म त्याचे कन्फर्म होऊन गेले आणि बावीस ठिकाणी पैसे मिळायला लागले त्याला. बोला, पोलिसांनी अटक केलं, उघड होऊन जाते, पाप जास्त दिवस लपत नाही. तर बाव त्याने तीस फॉर्म म्हणजे मानसिकता पहा आपल्या लोकांची आणि आपल्या स्त्रियांची. जवळजवळ सरकारला असा संशय की दोन करोड पस्तीस लाख ज्या महिलांना आपण देतोय पैसे त्याच्यापैकी जवळजवळ चौतीस ते प पस्तीस लाख महिला खोट्या आहेत, त्यांनी खोटी माहिती दिलेली आहे. त्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त आहेत, त्या नोकरी करणार आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्यांनी खोटं नाव वापरून खोटं हे करून काहीतरी क म्हणजे सर्व खोटं करून त्यांनी पैसे मिळवत आहेत. तर सरकार ते कडकपणे अर्जांची तपासणी करत आहेत आणि ज्यांना दिलेले पैसे ते परत घेत आहे. एकदम योग्य कारवाई येते. तुम्ही दोन मिनटं विचार करा. आपण स्त्रियांना म्हणतो त्यांनी जिजाऊ माता व्हावं, त्यांनी सावित्रीबाई फुले व्हावं, पण ज्या स्त्रिया एवढा प्रामाणिकपणा दाखवू श- शकत नाही त्या काय होतील? ते तर फार दूरची गोष्ट आहे. जिजाऊ सावित्री माता फार लांबच्या गोष्टी आहेत. ज्या स्त्रिया एवढ्यासुद्धा प्रामाणिकपणा दाखवू शकत नाही त्या काय होतील? त्या आपल्या मुलांवर काय संस्कार करतायत, काय सांगतील ते मुलांना, आपल्या भावी पिढीला, पुढच्या पिढीला? ज्या माता स्वतःच अशा करतायत ते काय सांगतील? एक मला तुम्ही सांगा, खरं सांगा, तुम्ही तुम्ही तुमच्या आम्ही लाड लाडकी बहीण म्हणून आपण त्या स्त्रियांना सन्मान देतो, मानाची वागणूक देतो, पण त्या गैरफायदा घेतात. तर स्त्री असल्याचा गैरफायदा घेऊ नका, स्त्री असल्याचा गैरफायदा घेऊ नका. न्याय सर्वांना एकच असतो. मी गुन्हा केला, तुम्ही गुन्हा केला, पुरुषाने गुन्हा केला, स्त्रीने गुन्हा केला, त्याला एकच न्याय राहील, त्याला एकच शिक्षा मिळेल. स्त्रियांची सुद्धा जेल असते ते तर माहिती असेल. तर स्त्री स्त्री असल्याचे गैरफायदा उठवू नका, दुसऱ्यावर खोटे इंजाम करू नका, खोटं काम करू नका. समोरचा माणूस आदर देतो तुम्हाला, रिस्पेक्ट ठेवतो, तर त्याच्या वाईट अर्थ काढू नका आणि तुम्ही त्या त्याच्या आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घेऊ नका. तर स्त्री असल्याच्या वाईट उपयोग करून घेऊ नका, सत्यपणाने वागा. तुम्ही पुढची पिढी कशा घडवतात? तुम्हीच प्रामाणिक नाही तर ते मुलं काय शिक्षा घेतील तुमच्याकडनं? तुमचे मुलं काय शिक्षा घेतील? तुम्हाला काय बोलू देतील? तुम्ही काय वळण लावत आहे आपल्या पोरांना?
एवढ्या पैशांसाठी अप्रामाणिकपणा दाखवतात, आपल्या देशाला महाराष्ट्राला फसवतायत, चांगली गोष्ट नाही आहे. मला एकच उत्तर आहे शेवटच्या, तुमच्या स्वतःच्या सग्गा भाऊ राहिला असता तर पुष्कळ बहिणीचे सग्गे भाऊ असतील ज्यांनी फॉर्म भरले. तुम्ही तुमच्या सग्गे भावाला असंच फसवतात का? असंच फसवलं असतं का? उत्तर द्या या प्रश्नाच्या. तुमच्या स्वतःच्या भावाला तुम्ही असंच फसवलं असतं का? फसवतात का? तुम्हाला लाडकी बहीण येत आणि तुम्ही लाडकी बहीण म्हटलेलं आहे सरकारने, तर असं करू नका. महिला असल्याच्या कधी दुरुपयोग करून घेऊ नका, कायद्याचे सुद्धा दुरुपयोग करू नका. एक महिला म्हणून तुम्हाला कायद्याने पुष्कळ अधिकार आहेत, सर रक्षण दिलं आहे कायद्याने, पुष्कळ तुमच्याकडनं कायदे आहेत, पण त्याचे दुरुपयोग करून घेऊ नका. असं लुटालूट करण्यासाठी, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी, स्त्री आहे तर तिच्याबद्दल सन्मान आदर आमच्या मनात आहे, राहील कायम, पण तुम्हीसुद्धा तसंच वागायला पाहिजे, तरच तुम्हाला मान सन्मान भेटेल. तुम्हीसुद्धा तसंच राहायला पाहिजे, वागायला पाहिजे. शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि योग्य ती कारवाई होत आहे, चांगली गोष्ट आहे. हे ते तर नशीब माना तर सरकार गुन्हे दाखल करत नाही, फक्त पैसे वापस घेत आहे. खोटं बोलल्याबद्दल गुन्हे दाखल करत नाही, फक्त पैसे वापस घेत आहे, नशीब समजा आपलं. तर प्रामाणिकपणा दाखवा यापुढे आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या पोरांना कसं वळण लागेल त्याची त्याची पण काळजी, आपली पुढची पिढी कशी निघेल, दाखवा प्रामाणिकपणा. एक स्त्री म्हणून जे स्त्री दाक्षिण्य असतं ते दाखवा तुम्ही, प्रामाणिकपणा दाखवा. शेअर करा जास्तीत जास्त आपल्या महिलांपर्यंत, आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत, ते पुढच्या आयुष्यात तरी निदान प्रामाणिकपणा, इमानदारी दाखवतील आणि आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी करतील. नाही तर आपण काय करतो असं देशात, महाराष्ट्रात सांगा तुम्ही काय करतो काय आपण? एवढंसुद्धा करू शकत नाही. प्रामाणिकपणा एक साधा गुण दाखवा, प्रामाणिकपणा करा, शेअर जास्तीत जास्त.